शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
मासिक कोकणस्थ व पूर्वोदय मेलडीज यांच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने हिंदी मराठी गाण्यांचा रंगरंग कार्यक्रम व कोकणस्थ समाज रत्न पुरस्कार सोहळा आधारिका हॉल, महावीर नगर, कांदिवली पश्चिम येथे पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या डॉक्टर शिल्पा सांगोरे, MDDH बालरोग विशेषतज्ञ, अनिल राऊत, उदय वाडकर, संपादक विनायक राऊत यांच्या हस्ते समाज रत्न पुरस्कार डॉक्टर सुनीता चव्हाण, स्वाती धुरी, गौरी राव यांना प्रदान करण्यात आला. तसेच स्नेहल रसाळ, प्रशांत साताडेकर, मनीषा मापणकर, सुषमा डिचोलकर, स्नेहल वालावलकर, सलोनी मोरे यांचाही सन्मान करण्यात आला. पूर्वोदय मेलडीजच्या गायकांनी मराठी व हिंदी गाणी सादर केली. उत्तमोत्तम सादरीकरणाला प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून भरभरून साथ दाद दिली. या कार्यक्रमाचे निवेदन प्रमोद साताडेकर व मंदार साताडेकर यांनी केले. आमचे प्रतिनिधी रवी कोतापकर, मुंबई.
डॉक्टर शिल्पा सांगोरे आजच्या या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या, MDDH नवजात शिशु आणि बालरोग विशेषज्ञ, सध्या फिनिक्स हॉस्पिटल, कांदिवली पश्चिम येथे त्यांची संचालिका म्हणून कार्यरत आहेत. अनिलजी राऊत आणि उदयजी वाडकर हे त्यांना सन्मानित करीत आहेत. त्याचप्रमाणे आमचे पुढील सन्माननीय आहेत डॉक्टर सुनील, सॉरी, डॉक्टर सुनीता सुनील चव्हाण यांना आम्ही कोकणस्थ समाजरत्न पुरस्कार 2025 हा देऊन त्यांना सन्मानित करीत आहोत. मी उदयजी वाडकर यांना विनंती करीन आणि अनिलजी राऊत यांना विनंती करीन, आपण त्यांना शॉल, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करायचं आहे. डॉक्टर सुनीता सुनील चव्हाण यांचं स्वतःचं गोराई 2 बोरिवली इथे यांचं स्वतःचं क्लिनिक आहे आणि त्या अतिशय उत्कृष्ट अशा, एकदम नामवंत अशा डॉक्टर आहेत. तिसरी एक खास बात म्हणजे त्यांची खासियत अशी आहे, त्या स्वतः डॉक्टर तर आहेतच, त्याचबरोबर त्या अतिशय उत्तम अशा कवयित्री आणि सुंदर लेखिका आहेत. त्याबद्दल त्यांचं खास करावं तेवढं कौतुक कमी आहे. जोरदार टाळ्या त्यांचं आपण या सर्वांच्या वतीने कौतुक करावं. सांगोरे यांच्या हस्ते त्यांना सन्मानित केलं आहे. ट्रॉफी, शाल, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करायचं. जोरदार टाळ्या त्याचं आपण.
सत्कार करायचा आहे. Swati Amit Dhuri, greater bank Mumbai, Mahavirnagar शाखेच्या ज्या अतिशय उत्कृष्ट अशा व्यवस्थापक आहेत. धन्यवाद मॅडम, आपण आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली. खूप खूप छान, बरं वाटलं.
माझं फक्त त्याच्यावर नाव आहे. माझं करिअर आणि ह्याच्यामध्येही त्यांचा मोलाचा वाटा आहे. मी जास्त बोलत नाही. मी माईक ह्यासाठी घेतला की फिनिक्स हॉस्पिटलचे माझे म्हणजे डॉक्टर सर आहेत, ते माझे खूप परिचयाचे आहेत आणि अनेक पेशंट आहेत मी त्यांच्याकडे देतो. त्याच्यावर ते माझ्यासाठी कन्सेशन किंवा ज्या काही त्यांच्या डॉक्टरांच्या सुविधा असतात त्या माझ्यासाठी ते कन्सेशन असो किंवा त्यांच्यावर ट्रीटमेंट असो, ही माझ्यासाठी त्यांनी अनेक वेळा रात्री येऊन सुद्धा ते आलेले आहेत माझ्यासाठी. तर त्यांच्यासाठी मी मनापासून अभिनंदन करतो त्या हॉस्पिटलसाठी, कारण की असे काही प्रसंग होते कोविडमध्ये की ते म्हणजे काही डॉक्टरांनी सांगितलं की ते वाचणार नाही असे पेशंट होते, पण त्यांनी ते वाचवले आणि त्यांच्यामुळे अनेक लोकांचे प्राण वाचले. म्हणून मी हा एक माईक घेतला. माझा परिचय मॅडमशी नव्हता, म्हणून मी मॅडमना सांगण्यासाठी की सरांनी आम्हाला खूप मदत केली आहे. फिनिक्स हॉस्पिटलच नाही तर चारकोपमधले किंवा कांदिवलीमधले अनेक हॉस्पिटल असे आहेत की ज्यांनी कोविडमध्ये अनेक लोकांचे जीव वाचवले आहेत आणि त्याचा साक्षीदार मी स्वतः आहे. म्हणून मी त्यांच्यासाठी एक त्या मॅडमला सांगण्यासाठी म्हणून मी माईक हातात घेतला. महिला दिन हा 365 दिवस साजरा झाला पाहिजे, हा एक दिवसासाठी नको. पण माझी आई मला बोलेल की तू किती घरी महिलांसाठी करतो, पण एक घरच्यांसाठी नसतं. पण आम्ही राजकारणात आहोत तर म्हणून थोडा वेग आम्ही माझा कमी देतो, हे मी मान्य करतो, शिव्या खातो, पण अनेक वेळा मला बाहेर जावं लागतं, अनेक वेळा मी बाहेर असतो, तर मी सामाजिक काम करत असतो. माझ्या मागे माझी आई मला जर ओरडत असेल तरी सुद्धा तिचा मला भक्कम पाठिंबा आहे, माझ्या आईवडिलांचा आहे, म्हणून मी हे शक्य आहे हे काम करतो. असाच त्यांचा असू दे आणि नक्कीच मी माझं काम मनापासून करतो आणि मला आवड आहे या राजकारणात काम करायची, म्हणून मी हे करतो. असंच मी काम करत राहील. ज्यांना कोणा अशी कोणती मदत हवी असेल, मग ती शिक्षण क्षेत्रातली असू दे किंवा हॉस्पिटलचे जसं मॅडम आहेत किंवा अदर कोणत्याही ह्याच्यातली असेल तर
तो सभी है दिल की मेहमान, किसे किसे पुकारिए, किसे किसे पुकारिए, जवानी आए मस्त मस्त करती है, रात चल रही है राहों में दिए, न जाने इनमें किसके वास्ते हूँ, न जाने इनमें कौन है तेरे लिए, तेरे लिए, मेरे लिए, मेरे लिए, मेरे लिए।
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?